चांदवड देवळा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांनी आभार मेळाव्याप्रसंगी पाणी प्रश्नाला प्राधान्य देत येणाऱ्या पाच वर्षांच्या काळात चांदवड देवळा मतदारसंघाच्या दुष्काळाचा कलंक मिटवणार असे आश्वासन देत चांदवड देवळा मतदारसंघातील मतदारांचे आभार मानले. दोन हजार चोवीसच्या सार्वजनिक विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांनी तब्बल पन्नास हजारांचे मताधिक्य घेत सलग तिसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान मिळवला आहे. त्यामुळे चांदवड देवळा मतदारसंघातील महायुतीचे सर्वच पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आभार मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी करत नवनिर्वाचित आमदार डॉक्टर राहुल आहेर यांची भेट घेत अभिनंदन केले. यावेळी महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आभार मेळाव्याचा कार्यक्रम हा माझ्या डोक्यातली कल्पना वेगळी होती. इथं तुम्ही सर्वांनी, आयोजकांनी कल्पनाच्या वेगळीच काहीतरी केली, कारण मला फक्त वाटलं होतं आपल्या सर्वांना भेटू आणि सर्वांची हितगुज होईल. इथं मंच, स्टेज, भाषणं हा मलाही काही विषय माहिती नव्हता, कारण आता महिनाभर आपले सर्वांचे भाषणं खूप झालेले आहेत आणि आता काम करायची वेळ आलेली, आता भाषणं करायची काही वेळ राहिलेली नाही. पण आज आपल्या सर्वांच्या इथं उपस्थितीमध्ये बऱ्याच लोकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. मी फार वेळ काही घेणार नाही, कारण आज फक्त तुमच्या सर्वांच्या भेटी आणि आभार मानण्याचं आजचा माझा मानस होता. आणि ते आभार मानण्याचं कारण एकदम स्वयंस्पष्ट होतं. जनता जनतेने आपल्याला कायम भरभरून दिलेलं आहे. सामान्य मतदार हा तर सुज्ञ असतोच. सामान्य मतदाराच्या सुज्ञतेबद्दल कधीच आपल्याला शंका नव्हती. त्यांनी मतपेटीमधनं पण आपली लोकशाही किती बळकट आहे हे पण त्यांनी दाखवून दिलं. आणि सामान्य मतदाराला कामाच्या रूपानेच आपण त्यांचे आभार मानू शकतो. पण आज जे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत, गावोगावाचे आपण सर्व कार्यकर्ते आहात, आपणही सर्व सुज्ञ आहात हे तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये दाखवलं, म्हणून तुमचे खऱ्या अर्थाने आभार मानतो. हे मी याच्यासाठी म्हणतो कारण हे इलेक्शन तात्या एकदम विलक्षण असं इलेक्शन होतं वाघसाहेब, आणि तोच राहिला जो कोणी प्रलोभनाला जो कोणी बळी पडला नाही. तुम्ही सर्व तेच आहात ज्यांच्यासाठी मी आजपर्यंत काय केलं असेल का, काही केलं का नाही, भविष्यातही काही करेल का नाही तुमच्यासाठी वैयक्तिक, पण तरीही तुम्ही एका नीतिमूल्याला जपून तुम्ही इथं राहिलात. कारण ज्यांना ज्यांना जे काही प्रलोभन, आमिष हे ते मिळाले किंवा जे दाखवले गेले ते सगळे निघून गेले, तुम्ही राहिलात म्हणून तुमचे खऱ्या अर्थाने आभार मानायला पाहिजे. आणि म्हणून आज मी इथं सकाळी चांदवडला आपला असा मेळावा ठेवला होता, दुपारी देवळ्याला तसाच आपल्या त्याच कार्यकर्त्यांना भेटण्याची माझी मानसिकता होती. खरं अनेक लोकांनी इथं त्यांच्या भाषणामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कसं काय काम करायचं आहे याच्याबद्दल अनेक सूचना केल्या. या इलेक्शननंतर ज्या पद्धतीने सामान्य माणसांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे, ज्या पद्धतीने सामान्य माणसांनी या महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवला आहे, या महायुतीच्या सरकारपासून तर आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपली सर्वांची जबाबदारी आता वाढलेली आहे. ही जबाबदारी आपल्याला मागच्या दहा वर्षामध्ये जेवढे कामं झाले नसतील त्याच्यापेक्षा जास्त कामं करण्याची जबाबदारी आता आपल्यावरती आलेली आहे. कारण लोकांनी तुमच्या कामाकडे बघून मतदान केलंय. लोकांना दुसरं कुठलंही प्रलोभन भाळलं नाही, कारण लोकांचा तुमच्या कामावर, तुमच्या सरकारवर, तुमच्या महायुतीवर विश्वास आहे. नेत्यांना बाजूला करून लोक तुमच्या मागे याच्यासाठी उभे राहिले कारण त्यांना तुमच्याकडनं भविष्य काळामध्ये काही अजून चांगले कामं अपेक्षित आहे. आणि आज ह्या मंचावरनं मी माझा तुम्हाला एकच शब्द देतो, पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांना जो दुष्काळाचा लागलेला कलंक आहे हा पुसण्याचं प्राथमिक काम हे आपल्याला करायचं आहे. आणि सर्वात जास्त काम आपल्याला जलसिंचन आणि जलसंधारणवर करून भविष्य काळामध्ये आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांच्या शेतकऱ्याला पाण्या वाचून त्याच्या शेतीमध्ये कुठेतरी अडचणूक अडवणूक होते, अपव्यय होतोय, याची कधी कमतरता त्याला भासू नाही. याच्यासाठीच आपल्याला आपली पूर्ण ताकद या सरकार दरबारी खर्च करायची आहे. आपले इतर जे काही कामं असतील, सामाजिक असतील, त्या गावाच्या विकासाचे कामं असतील, भौतिक कामं असतील, रस्ते असतील, हे ते पुढे मागे थोडेसे होत राहतील. पण या पाच वर्षामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या शेवटी आपण जेव्हा काम कामाचा लेखाजोखा मांडू तेव्हा आपले नुसते मोठे धरणं, कॅनल याच्यावरच जलसंधारण आणि जलसिंचनाचे कामं नसतात. अनेक ठिकाणी आपण साठवण बंधारे करू शकतो, अनेक ठिकाणी आपण वळण योजना करू शकतो, अनेक ठिकाणी जिथं आज डोंगराळ भागामध्ये पाऊस पडतोय तो आपण पठार भागामध्ये आपण ते पाणी वळू शकतो. आपल्याकडे पडलेलं पाणी हे जास्तीत जास्त आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या शिवारामध्ये, आपल्या परिसरामध्ये कसं मुरवू शकतो, साठवू शकतो याच्यावर पहिले काम करायचं. मग भविष्य काळामध्ये इकडून तिकडून जे आपण पाणी आणतोय ते पण पाणी आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये कसं फिरवता येईल याच्यावरही कामं होतील. पण याच्यासाठी आपण सर्व जे प्रमुख कार्यकर्ते आहात आपण आपल्या आपल्या गावामध्ये त्याच्यासाठी सक्रिय राहिले पाहिजेत. एखादं सभामंडप पुढे मागे झालं तर चालेल, पण दोन पाण्याच्या योजना आपल्याकडे, दोन बंधारे आपल्याकडे कसे जास्तीत जास्त होतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहावं ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. पुनश्च एकदा ह्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वांनी माझ्या पाठीमागे भरभक्कमपणे आपली साथ ठेवली. माझ्यातल्या काही कमी असतील, माझ्यातले काही कामं चार कामं राहिले असतील तरी आपण ते पोटात घेऊन लोकांच्या समोर जाऊन आपण ह्या महायुतीच्या सरकारच्या केलेल्या कामांच्या याच्यावर आपण मतं मागले मागितले, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. अजून काही फार बोलण्याचं काही कारण नाही. लाडक्या बहिणींचा विषय असा आहे तात्या की मी आता ताईंशी यांच्याशी आणि कुंभारडे ताई दिसले हां यांच्याशी मी वेगळं चर्चा करणार आहे. हा आजचा आपला आभाराचा कार्यकर्त्यांचा कार्यक्रम होता. लाडक्या बहिणींचा एक कार्यक्रम हा वेगळा होणार आहे आणि भविष्य काळामध्ये आपल्या माता भगिनींसाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये कसं काम आपल्याला उभं करायचं आहे याच्यावर आम्ही एक वेगळं काम सुरू करणार आहोत. लाडक्या बहिणींना तुम्ही विसरू शकतात, आम्ही विसरणार नाही. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेवाप्रमाणे होऊन जातो आमदार साहेबांचा. आणि त्यांनी तटास्तू म्हटलं, निवडणुकीमधून माघार घ्यायचं ठरवलं, परंतु ते नियतीला मान्य नव्हतं, चांदवड तालुक्याच्या जनतेला मान्य नव्हतं, देवळा तालुक्याच्या जनतेला मान्य नव्हतं. अक्षरशः घराघरामधून हळहळ व्यक्त झाली, घराघरामधून तरुण कार्यकर्ते मनोज भाऊ आणि त्यांची टीम अक्षरशः रडत होती. आणि खरोखर परमेश्वरानं सुद्धा ऐकलं, नियतीला मान्य असतं तेच होतं. आपण अडीच वर्षापूर्वी पाहिलं होतं एकोणावीसची निवडणूक, पाठीमध्ये खंजीर खुपसून उद्धव ठाकरेंनी ऐन वेळेला पळ काढला आणि होणारं सरकार त्या ठिकाणी झालं नाही. परंतु नियतीच्या मनात जर असलं त्या माणसाला खुर्चीवर सुद्धा बसू दिलं नाही मुख्यमंत्र्याच्या. अडीच वर्ष घरामध्ये बसून ठेवलं आणि अडीच वर्षाने पुन्हा आपलं या ठिकाणी सरकार आलं. खऱ्या अर्थाने हे सर सर्व खेळ आम्ही वारकरी संप्रदायाचे असल्यामुळे उजळले भाग्य आता चिंता अवघी वारली. खरं म्हणजे तालुक्याचं भाग्य आता उजळलं. खऱ्या अर्थाने लोकांच्या मनात आम्ही सहज फिरत असताना म्हणायचं, लोक लोक काय म्हणायचं, आपली वेळ मंत्र्याची आली का आपण दुसरा तालुका निर्णय घेतो. परंतु या वेळेला नियतीने परमेश्वराने आपल्याला ती बुद्धी दिली आणि खरोखर आम्ही फिरत असताना पाहिलं कार्यकर्ते पायाला भिंगरी लावून फिरत होते, तरुण कार्यकर्ते बेभान झाले होते.
आमच्या पक्षामध्ये तर असे लोक आहेत ज्यांनी कधी ग्रामपंचायतचा फॉर्म भरला नाही, कधी सोसायटीचा फॉर्म भरला नाही, कुठे निवडणुकांचा फॉर्म भरला नाही, पण एकच अटलजी अडवाणींवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ते सतत खंबीरपणाने आणि भक्कमपणाने उभे राहिले. आणि आज जर पाहिलं असेल, हिंदुत्वाचा विजय आहे. हिंदुत्वासाठी पंतप्रधान देशाचे रात्रंदिवस, पंतप्रधान आजारी होताना कोणी पाहिलं का? एक तासाची सुट्टी पाहिली का? त्यांना शिंक आली असं कधी पाहिलं का? मग तो देवाचाच अवतार आहे असं आम्हाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा देवाच्या अवतारामध्ये आम्ही विरोधी पक्षाचा सरकार असताना वनवास भोगलेला आहे. तरुण हे पोरं सत्तेमध्येच आले. खरं म्हणजे ज्या दिवशी आमदार आले त्या दिवशी सत्तेपासून तुम्ही आहेत. विरोधामध्ये तुम्हाला काय होते माहितीच नाही. खरं म्हणजे विरोधाचे चटके आम्ही सोसलेले आहेत. पंधरा वर्षे वनवासामध्ये होतो, परंतु आमदारांनी खरं म्हणजे ते सांगायला नको. आज पहिली निवडणूक आमदारांची झाली, पण असाच विजय उत्सव नव्हता त्यावेळेला. काय एवढं लोक जवळ यायला घाबरायचे, दहशत अगोदरची प्रचंड होती. आणि आमदारांजवळचे लिस्ट आम्ही पाहिल्या याद्या, मंगरूळला वीस मतं, बरवीला बारा मतं, प्रत्येक ऊर दोन दोन आकड्याचे मतं, असे सात आठ हजार मतं. पण त्यावेळेला बाबा होते, बाबा आमदार आम्ही बरोबरच होतो. त्या याद्या पाहिल्या आणि बाबा म्हणे या याद्या जाळून टाक, या याद्या इकडे पाहू नको. बाबाचा खरं त्यावेळेला शब्द आमदारांनी मानला आणि रात्रंदिवस पुऱ्या मेहनतीने प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा केली, म्हणून तिसरी वेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. खरोखर तर त्यावेळेचं.
की दादा, आमची सगळ्यांची विनंती आहे का ज्या पद्धतीने आपण गेल्या दहा वर्षामध्ये काम केलंय, या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीन वर्ष सोडता मोठ्या प्रमाणामध्ये ती पाण्याची असो, शेतीची असो, अनेक प्रकारची कामं असो, ह्यामध्ये प्रामुख्याने आमची एकच विनंती आहे का आता जी महत्त्वाची जी दोन कामं आहेत ती म्हणजे आम्हाला सगळ्यांना जी अपेक्षित आहे ती म्हणजे जे ट्रामा केअर सेंटर आहे चांदवडचं, हे ट्रामा केअर सेंटरमध्ये जी डॉक्टर आहेत ती आम्हाला जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून तालुक्यातलं आणि हायवेचं हे ठिकाण आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोज कमीत कमी चार पाच ॲक्सिडेंट होतात, अशा याच्यामध्ये डॉक्टर इथे उपलब्ध राहत नाही. आणि ही सगळ्यांची मागणी आहे का याच्यामध्ये हा एक याच्यामध्ये आपण तात्काळ जसेही आपण मंत्री बनाल त्याच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांदवड शहरामध्ये आपल्याकडे डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का जी मोजणी होते त्या मोजणीमध्ये शेतकऱ्यांचे मोठे प्रॉब्लेम आहेत का त्यांची लवकर मोजणी होत नाही, त्यांचे कामं मार्गी लागत नाही. ज्या पद्धतीने आपण तहसीलदार प्रांतांना सांगून लोकांची जी बाकीची जी कामं आपण तात्काळमध्ये करून घेतली, रेशन कार्ड असेल, जातीचे दाखले असेल, त्याच पद्धतीने ह्या दोन्ही ठिकाणी आपण लक्ष द्यावं, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या तर कार्यकर्ते म्हणून आपण सगळे पूर्ण करणारच आहोत, पण आपल्याकडनं फक्त ह्या प्रशासनावर अजून जास्त दबाव कसा पडेल आणि साधारण माणसांची जी व्यथा आहे ती कशी पूर्ण होईल ह्या बाबतीत आम्ही सगळे आपल्याला आग्रह करतो. त्याचप्रमाणे आपण ज्या पद्धतीने काम केलं, मी भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता म्हणून, कारण की भारतीय जनता पार्टी कायम हेच म्हणत राहते का पहिले देश, त्यानंतर पार्टी आणि त्यानंतर तुम्ही. जर भारतीय जनता पार्टी जर कुठलाही नेता असो तो कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि आम्ही कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आमच्या शहराने, चांदवड शहराने दाखवून दिलं का आम्ही जरी बोलत नसलो पण आम्ही मोठ्या संख्येने आपल्याला जी मतं दिली आहेत ती मतं ही पार्टी म्हणून आणि आपल्याला विश्वास म्हणून, कारण की ज्या दहा वर्षामध्ये चांदवड शहरामध्ये शांतता, तालुक्यामध्ये शांतता आहे, ह्याच दृष्टिकोनातून आपल्याकडे बघितलं गेलं आणि शहरातल्या प्रत्येक माणसाने न कळत आपल्याला मोठ्या प्रमाणात मतं दिली, तालुक्यांनी मोठ्या प्रमाणात मतं दिले. मी ह्या निमित्ताने सगळ्यांचे, तालुक्यातील सर्व नेत्यांचे, सर्व ज्यांनी ज्यांनी अनगणित आम्हाला जी मतं दिली, ज्यांनी आमच्यावर विश्वास टाकला, त्या सर्वांचे मी या निमित्ताने आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.